मित्रांनो, अशात सोशल मीडिया माध्यमात आपण सर्वात जास्त चर्चेत असणारा विषय म्हणजेच भारतीय शिक्षण परंपरा, जो की प्रत्येकाची इच्छा आहे की पुस्तकी ज्ञानापेक्षा रोजच्या जीवनात उपयोगी पडणारे शिक्षण हे मुलांना द्यावे, अशी नवीन पद्धती सुरू करण्यात यावी अशी माग केली जात आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ही मागणी 100 वर्षापूर्वी आधीच कोणतरी केलेली होती. ते कोण, तर जाणून घेऊयात आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. सन 1882 साली भारतातील शिक्षण विषयक स्थापन करण्यात आलेल्या हंटर कमिशनसमोर महात्मा ज्योतिबा फुलेंनी साक्ष देऊन 12 वर्षांखालील मुलामुलींना प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करावे, तसेच शिक्षक प्रशिक्षित असावे व शिक्षण बहुजनातीलही असावे, जीवनोपयोगी व्यवहारी शिक्षण द्यावे, आदिवासी जाती जमातींना शिक्षणात प्राधान्य द्यावे, तसेच शेतीचे व तांत्रिक शिक्षण द्यावे, वसूल केलेल्या शेतसऱ्याच्या रक्कम ही शेतकऱ्यांच्या शिक्षणावर खर्च करावी आणि महाविद्यालयीन शिक्षण जीवनातील गरजा भागविणारे असावे, अशा महत्त्वपूर्ण मागण्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी सन 1882 नंतर केलेल्या होत्या. प्राथमिक शिक्षण मोफत, सार्वजनिक व सक्तीचे केले जावे अशी मागणी करणारे महात्मा ज्योतिबा फुले हे आशिया खंडातील पहिले शिक्षणतज्ञ होते.